अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पाचवा श्रावणी सोमवार, सोमवती अमावस्या तसेच पिठेरी अमावस्या. ह्या दिवशी शिवमुठ कोणती आहे आणि त्याचबरोबर भगवान शंकराची पूजा कशी करावी आणि पिठेरी अमावस्याची पूजा कशी करावी, व्रत कसे करावे, ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक जरूर करा, म्हणजे असेच नवीन नवीन माहिती सण व्रत वैकल्यविषयी माहिती मी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार म्हणजे पाचवा श्रावण सोमवार, ह्या दिवशी अमावस्या पहाटे पाच वाजता अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी साडेसातला अमावस्या तिथी संपत आहे. म्हणून आपल्याला पूर्ण दिवस अमावस्या असल्यामुळे आपल्याला श्रावण सोमवाराचं व्रत आपल्याला घडणार आहे. पाचवा श्रावण सोमवाराचा आपल्याला उपवास करायचा आहे. जसं आपण बाकीचे श्रावण सोमवार उपवास केलेला आहे, पूजा केलेली आहे, तशीच पूजा आपल्याला करायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून पांढरे वस्त्र घालून पूजा करायची आहे. पूजा करताना आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर पाण्यानं, दुधानं, पाण्यानं असं पंचामृतानं पाण्यानं अभिषेक करायचा आहे. हे अभिषेक करत असताना आपल्याला येत असेल तर रुद्र म्हणायचं आहे, रुद्र रुद्रपाठ न ते येत नसेल तर आपल्याला <clears throat> ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक केला तरी पण चालेल. तुम्हाला येत असेल तर रुद्र म्हणा, शिव महिमा स्तोत्र म्हणा, महामृत्युंजय मंत्र म्हणा अकरा वेळेस, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस, शिवमहिम स्तोत्र एक वेळेस, कालभैरव स्तोत्र एक वेळेस, अशा प्रकारे भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक आपण करू शकता. अभिषेक करताना कोणकोणते मंत्र म्हणावे हे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेलाच आहे. तर जशी आपण गेल्या सोमवारी आपण सेवा केलेली आहे तशाच प्रकारे अभिषेक करून भगवान शंकराची पिंडी स्वच्छ धुवून ते बाजूला करून एका पाट <clears throat> पाटावरती भगवान शंकराला स्थापना करायचं आहे. आणि पांढरे फुलं, पांढरे वस्त्र, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, कनेरचे फुलं, ह्या सगळे फुलं भगवान शंकराला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर वस्त्र अर्पण करायचं आहे आणि दिवा लावून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि ह्या दिवशी आहे पाचवा श्रावण सोमवार असल्यामुळे शिवमुठ आहे सातू. सातू म्हणजे काय, म्हणजे एका ताईला मला प्रश्न कमेंट केले होते की सत्तू म्हणजे काय, तर स सातू म्हणजे एक गव्हाचाच प्रकार आहे. गव्हाचे जे काही गव्हा गहू त्याच्यातून निघतात ते बोंड म्हणतो आपण, ते एक एक बोंड असतात त्याला आपण सातू म्हणतात आणि ते गव्हाचाच प्रकार असल्यामुळे ते बाजारामध्ये फुलांच्या जे पूजेचे साहित्य आपल्याला आण आणतो तिथं सहज हे भेटून जातं आणि ते गव्हाचाच एक प्रकार आहे. ते सातू आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना काही मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. ही शिवमुठ आपलं सौभाग्य अखंड राहण्यासाठी, पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी, मनासारखं पती प्राप्त होण्यासाठी आणि आपल्याला कोणीही आपल्या परिवारामध्ये कोणी न आवडत नसेल, कोणी आपल्याला आपल्याला ज जसं एकमेकांमध्ये पटत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टीपासून भगवान शंकराच्या कृपेनं आपल्याला त्या सो आपल्या मनासारखं सगळं घडतं. म्हणून हे शिवमुठ अर्पण करायची असते. तर शिवमुठ अर्पण करताना काही मंत्र म्हणायचं असते. हातामध्ये मंत्र म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी रे देवा. हा मंत्र म्हणून भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला ते शिवमुठ अर्पण करायचे आहे आणि आपलं अखंड सौभाग्य, पती पत्नीमध्ये प्रेम राहो, जसं शिव पार्वतीमध्ये प्रेम आहे तसंच प्रेम आपल्यामध्ये राहो म्हणून भगवान शंकराला विनंती करायचं आहे. आणि मग शिवमुठ अर्पण केल्यानंतर असा प्रश्न पडतो की नंतर दुसऱ्या दिवशी त्या दाण्याचं काय करावं. काही लोकांना माहिती नसतं, ह्या चुका करत असतात. ते दाणे करता काढतात, फुलं जे निर्माल्य काढतात त्याच्यामध्येच ते दाणे असेच प्रवाहित करून टाकतात, पण हे चुकीचं आहे. जे फुलं वगैरे बेल आहे ते आपण काढू शकता, ते निर्माल्यामध्ये आपण टाकू शकता, पण जे धान्य आहे ते धान्य मंत्रित धान्य झालेले आहेत. भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण केलेले ते धान्य आहेत. ते धान्य आपल्याला दुसऱ्या दिवशी काढून आपल्या जे धान्याचे मोठे डबे असतात त्या धान्यामध्ये धान्य मिक्स करून द्यायचं आहे. म्हणजे आपल्या धान्यामध्ये बरकत होईल. भगवान शंकराच्या कृपा आशीर्वादानं आपल्या घरामध्ये धान्याचे डबे कधीही कम खाली होणार नाही. म्हणून जे कोणतेही अक्षदा असो किंवा शिवमुठ असो ते सगळे शिवमुठ काढून आपल्या डब्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बाकीचे जे ना ते फुलं वगैरे आहेत ते निर्मल्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत, बेल वगैरे. आणि ज्याला शुगर आहे त्यांनी ते बेल काढून ते बेल उकळून त्याचं पा पाणी पिल्याने सुद्धा शुगर वगैरे कमी होण्याची कमी होत असतात. म्हणून आपण जे काही वापरता येईल त्या वस्तू वापरायला ठेवायच्या आहेत, जे वापरता येत नाही ते निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला श्रावण सोमवारची सेवा करून घ्यायची आहे. मग संध्याकाळी आपल्याला सोमवार सोडायचा असतो. समजा आता तुम्ही पिठेरी अमावस्याचं व्रत करत असाल तर ह्या दिवशी आपल्याला पिठेरी अमावस्याच्या व्रतासाठी चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. चौसष्ट योगिनी योगिनी म्हणजे चौसष्ट देवीची पूजा केली जाते. आणि ह्या दिवशी मातृदिन सुद्धा मातृदिनची पूजा सुद्धा केली जाते. म्हणजे श्रावण मास आता संपत शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा सोमवार आहे, श्रावण मासाचा सुद्धा शेवटचा दिवस आहे. ह्या दिवशी आपल्याला चौसष्ट योगिनीचे चित्र फोटो काढायचे आहे किंवा तुम्ही बाजारातून आणू शकता किंवा तुम्हाला चौसष्ट सुपाऱ्या घेऊन एका ताम तामणामध्ये तांदूळ भरून त्याच्यावरती सुपाऱ्या मांडून त्यांची चौसष्ट योगिनीचं आव्हान करून आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे हळदी कुंकू गंध अक्षदा धूप दीप वाळून घ्यायचा आहे आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट कला हे आपल्या मुलामध्ये यावं म्हणून चौसष्ट देवींना विनंती करायचं आहे आणि आपल्या मु मुलांचं औक्षण करायचं आहे. आपले छोटे मुलं असू द्या किंवा मोठे असू द्या. तर अशा प्रकारे आपल्याला पिठेरी अमावस्येच्या दिवशी ह्या सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि नंतर जर तुम्ही सुपारी जे मांडून करत असाल तर ते सुपारी आपल्याला वापरण्यामध्ये घ्यायचं आहे आणि तांदूळ डब्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि जर तुम्ही एका पेपरावरती जर चित्र काढून करत असाल तर ते चित्र विसर्जन करून टाकायचं आहे. म्हणजे अमावस्या झाली दुसऱ्या दिवशी ते चित्र काढलेले योगिनीचे चित्र आणि ते आपलं <clears throat> जीवतीची जीवतीची पण आपण श्रावण महिन्यामध्ये पूजा करत असतो, त्यांचे फोटो आपल्या भिंतीवर वगैरे लावत असतो. तर श्रावण मास संपल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच घरचे पुरुष लोकांनी त्याच्यावर नजर जाऊ नये असं म्हणतात, म्हणून घरच्या पुरुषांनी ते चित्र पाहू नये म्हणतात. म्हणून आपल्याला श्रावण महिना संपण्याच्या आधीच जर तुम्ही पेपर पेपर असेल तर विसर्जन करू शकता. जर तुम्हाला असं फ्रेम असेल, पॅकिंग केलेलं असेल तर अशा जागेवर ठेवून द्या की त्या त्याच्यावरती आपल्याला आपले माणसं कोणी त्या ते बघणार नाहीत. अशा पूजाच्या बॉक्समध्ये किंवा तुम्ही तिथे ठेवू शकता. म्हणजे दररोज तिथं आपला हात लागणार नाही अशा जाग्यावरती ते ठेवू शकता. पेपरच वरती तुम्ही का असेल तर पेपर विसर्जन करून टाकायचं आहे. चौसष्ट योगिनीचं पेपर आणि जीवतीचं पेपर ते एका विसर्जन म्हणजे पाण्यामध्ये असं विसर्जन करून एका झाडाला अर्पण करून द्यायचं आहे. जर जवळपास कुठं नदी असेल तर तिथं तुम्ही विसर्जन करू शकता. अशा प्रकारे आपल्याला जीवतीची आणि चौसष्ट योगिनीचे विसर्जन करायचं आहे श्रावण संपल्याच्या दुसऱ्या दिवशी.
तसेच आणि अमावस्या पण आहे आणि आपल्या सोमवती अमावस्या आहे, त्याच्यात त्या सोमवती अमावस्या आहे म्हणून खूप काही महत्त्व आहे सोमवती अमावस्याचं. आपल्या घरामधली सगळी नकारात्मकता जाण्यासाठी, आपल्या घरामधलं सकारात्मक वातावरण राहण्यासाठी काही विशेष सेवा केली जाते. एक नारळ घेऊन पूर्ण त्या नारळावरती शेंदूर काढून एक घर आपल्या मुख्य दरवाजावर जाऊन सात वेळेस उतरून ते नारळ फोडून कचऱ्यामध्ये फेकून द्यायचं आहे. असे केल्याने आपल्या घरावरती जे काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, नजरदोष आहे, त्याच्यापासून संरक्षण होतं. आपली गाडी आणि दुकान असेल तरीही पण आपल्याला हे उपाय करायचा आहे. आणि ह्या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पूर होम आवर्जून करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळ शेंडी देवाकडे क ठेवायची आहे. त्याच्यावरती सात कापराच्या वड्या घ्या किंवा पाच घ्या आणि ते कापराची वडी प्रज्वलित करायची आहे. आणि आपल्याला आपल्या घरा देवा देवघरासमोर बसायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. एक कापूर संपलं द संपण्याच्या आधी दुसरं कापूर ठेवायचं आहे आणि दुसरं कापूर संपण्याच्या आधी तिसरं कापूर ठेवायचं आहे. म्हणजे एकदा आपण कापूर प्रज्वलित केले तर ते शांत होणार नाही, आपले कापूर संपेपर्यंत ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि मग हे कापूर प्रज्वलित होईपर्यंत आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या घरामधली सगळी काही नकारात्मकता जावं आणि घरामध्ये सुख समृद्धी राहावं म्हणून भग आई भगवतीला आपल्या स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. हे कर्पूर होम आवर्जून तुम्ही करा आणि हे दररोज संध्याकाळी तुम्ही अमावस्यापासून सुरू करा आणि पौर्णिमेपर्यंत सुरूच ठेवायचा आहे. आणि पौर्णिमेला तो नारळ चेंज करून दुसरा नारळ घ्यायचा आहे. ही सेवा तुम्ही करून पहा. केंद्रातली सेवा आहे, ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत, आपल्याला खूप छान अनुभव ह्याचे येणार आहेत. तसेच ह्या दिवशी सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात पण जायचंच आहे आणि कालभैरव मंदिरामध्ये जाऊन सुद्धा एक नारळ, अगरबत्ती आणि द अक्ष दक्षिणा अर्पण करून अकरा वेळेस श्री कालभैरव स्तोत्राचं वाचन करून अकरा प्रदक्षिणा करून यायचं आहे. म्हणजे प्रत्येक वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होईल. वर्षभरामध्ये जे काही संकटे आहेत त्या संकटापासून कालभैरव देवता हे संरक्षण करत असतात. आणि घरामध्ये सुद्धा आपल्याला कालभैरव स्तोत्राचा अकरा पाठ करायचा आहे आणि अकरा पाठ करून पाच अगरबत्त्या लावून जे काही रक्षा पडलेली आहे ती रक्षा पूर्ण घरामध्ये रक्षा आणि थोडीशी पिवळी मोहरी घालून पूर्ण घरामध्ये ती रक्षा शिंपडायची आहे. असे केल्याने सुद्धा घरातली वाईट शक्ती, वाईट नजरापासून संरक्षण होते. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक जरूर करा. धन्यवाद.